मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट, अडीच कोटींची सुपारी. गुरुवारी दुपारी ही बातमी आली आणि या बातमीची सगळ्या राज्यात चर्चा सुरू झाली. अशातच पोलिसांनी बीडमधून दोन जणांना अटक केल्याची बातमी आली. या सगळ्यात परळीच्या नेत्याचं कनेक्शन असल्याच्याही बातम्या आल्या. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार स्थानिक गुन्हे शाखेने बीडच्या गेवराईमधून अमोल खुणे आणि दादा गरुड या दोघांना अटक केली. या दोघांनीच पोलिसांच्या चौकशीत बीडच्या नेत्याचं नाव घेतल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. पण मनोज जरांगे पाटील यांनी या सगळ्यात आपण शुक्रवारी सकाळी पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलं होतं. त्याप्रमाणे जरांगे पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत खळबळजनक खुलासे केले. त्यांनी थेट dhananjay munde यांनी आपल्याला मारण्याची सुपारी दिल्याचा गौप्यस्फोट केला. मनोज जरांगे पाटील यांनी dhananjay munde आरोपींना भेटल्याचे, त्यांच्यासोबत बैठक घेतल्याचे आरोप केले. पण जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, त्यांनी काय आरोप केले आणि नेमकं घडलं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पोलिसांच्या तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार बीड शहरात काही दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी गुप्त बैठका घेण्यात आल्या होत्या. या बैठकीत जरांगे पाटलांच्या ओळखीतले काही जण उपस्थित होते. या बैठकीदरम्यान हत्येसाठी अडीच कोटी रुपयांची डील ठरल्याची चर्चा आहे. ही माहिती मिळताच गंगाधर काळकुटे यांनी पोलिसांकडे लेखी निवेदन देऊन तक्रार केली. तक्रार मिळाल्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री बीडमध्ये छापा मारून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची नावं दादा गरुड आणि अमोल खुणे अशी आहेत. यापैकी अमोल खुणे हा जरांगे पाटील यांचाच पूर्वीचा सहकारी असल्याचं समोर आलं. पण अशात मनोज जरांगे पाटील यांनी आपण शुक्रवारी पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलं आणि पत्रकार परिषदेत गंभीर आरोप केले. सुरुवातीला मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही, मी मेल्यावर काय करायचं ते करा. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. आपण सावध आहोत म्हणून डाव उधळला. तुम्ही हसला पाहिजेत असं काम करून दाखवीन. सगळेजण म्हणाल आता सुखाचे दिवस आले बाबा, तुम्ही फक्त शांत राहा म्हणजे मला सुखाचे दिवस आणता येतील. मराठा समाजाच्या राज्यातल्या नेत्यांनी हा विषय सिरियस घ्या, मराठा संघटनांनी हा विषय सिरियस घ्या. आज माझ्यावर वेळ आली, उद्या तुमच्यावर येऊ शकते, त्यामुळे हा विषय सिरियस घ्या. एकमेकांना थेट विरोध करणं परवडेल, पण हे ज्यानं करून घेतलं आहे तो जास्त जबाबदार आहे. मी सावध नसतो तर यांचा बाप ठरलो नसतो, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी भावनिक साद घातली. त्यानंतर त्यांनी घटनाक्रम उलगडून सांगितला. बीड आणि जालना जिल्ह्यातले प्रमुख शंभर जण बसले होते, सगळ्या पक्षांचे नेते होते. जनतेच्या कोर्टात सगळ्यांसमोर हे घडलेलं. मी कुणाचं नाव घेणार नाही कारण कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. बीडचा एक कार्यकर्ता का पी आहे, तो या दोन आरोपींपैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचंय. त्या कार्यकर्त्यांना या दोघांनाही नेलं. या दोघांना तीन कामं दिली, खोट्या रेकॉर्डिंग बनवा, खोटे व्हिडिओ बनवा, पण ते त्यांना कुठंच मिळेना. दुसरा मुद्दा खूनच करून टाकायचा. तिसऱ्या मुद्द्यावर आले, गोळ्या देऊ किंवा औषध देऊ, घातपात करू, मी याच्या मुळापाशी जाणार आहे, त्यामुळं मराठा समाजानं टेन्शन घेऊ नका. तो बीडचा कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता आहे किंवा पी आहे. धनंजय मुंडे यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचायचं काम केलं. बीडच्या कार्यकर्त्यानं एका आरोपीला पनवेलच्या फार्म हाऊसला नेलं, तेव्हा मोठी बैठक सुरू होती, पण मुंडे ती बैठक सोडून त्याच्याशी बोलायला गेले. तिथं दुसरा आरोपी आधीच होता. तेव्हा एक आरोपी म्हणाला, माझ्याकडे आहे आधीच मोठे व्हिडिओ. मग त्यांचं दोन कोटींचं डील झालं आणि एक्स्ट्रा पन्नास लाख ठरले. धनंजय मुंडे त्यांना प्रत्यक्ष भेटला. त्याने दोन आरोपींना सांगितलं काय करायचंय असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडे आरोपींना भेटल्याचा दावा केला. त्यानंतर ते म्हणाले, झाल्टा फाटा संभाजीनगरला धनंजय मुंडे या दोन आरोपींची एक तास वाट पाहत होता. तुम्हाला काय सापडे ना तर मी व्यवस्था करतो, मी गोळ्या वगैरे पोचवतो असं मुंडेंना सांगितलं. या आरोपींची अनेकदा धनंजय मुंडेशी भेट झाली. सह्याद्री रेस्ट हाऊस समोर कुठलं तरी निकेतन आहे, तिथे भाऊ बिजेला यांची भेट झाली. अंतरवाली जवळचा कुणीतरी बडे म्हणून आहे, त्यानं चार माणसं पुरवली. आरोपी म्हणाले, आम्हाला गाडी द्या, आम्ही गाडीनं ठोकतो. तेव्हा धनंजय मुंडे म्हणाला, माझ्याकडे जुनी बाहेरच्या राज्याच्या पासिंगची गाडी आहे, ती देतो. ही माहिती आमच्यापर्यंत पोचली, आता तुम्ही तपास करा. गोपीनाथ मुंडेंनी लोकांचं कल्याण केलं, हे असलं नीच राजकारण केलं नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे यांच्यावर आणखी एक गंभीर आरोप केला. पंकजाताईचा विषय काय त्या आरोपीला सगळं माहिती आहे. बावनकुळे साहेबांच्या भाच्याचा विषय काय त्या आरोपीला माहिती आहे. बीडच्या प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्याच्या गाडीच्या सीट खाली मोबाईल आहे. कोण कोणाविषयी काय बोलतो हे हा फोनवरून ऐकणार. गाडी धुणारा गाडीच्या खाली जी पी एस लावतो, घरात कॅमेरे लावतात, एखाद्याचा बॉडीगार्ड आहे त्याला पाचपट पगार, घर पुसणाऱ्याला दुप्पट पगार, ही याची सिस्टीम. ही असली नीच मनोवृत्ती. त्या आरोपीकडे पंकजाताईबद्दल पण खूप आहे, धस यांच्याबद्दल आहे, धनंजय देशमुख यांच्याबद्दल आहे. मराठा समाजाला मी सांगतो, शांत राहा. वंजारी समाजात खूप चांगली लोक आहेत. काय हा माणूस त्या जातीला लागलाय, आयुष्य याने खराब केलं, सगळ्या जातीला डोळ्यावर आणलं. मी बी सोप्पा नाही, कच्चा नाही. तू विरोध करायला पाहिजे होतास, तू भाषणं करायला पाहिजे होतीस, पण तू आमच्याच जवळच्या लोकांना जवळ करून घातपात करायला बघितलंस, इथं तू चुकलास. तू किती खालच्या थराला जाऊ शकतोस हे आम्हाला समजलं, अशी टीका जरांगे पाटलांनी धनंजय मुंडे यांच्यावर केली. त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडे यांना थेट आव्हान दिलं. ते म्हणाले, वंजारी समाजाचे पी आणि ओ एस डी मंत्रालयात जिथं आहेत त्यातले पंच्याहत्तर टक्के गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराने चालणारे आहेत, पण पंचवीस टक्के ऐकायलाच ठेवले होते. त्याने बेरोजगार तरुणांना गुन्हेगारीकडे वळवलं. इतके घाण विचार त्याचे पंकजा मुंडेंबद्दल तुम्ही भाषणात ऐकलं त्यापेक्षा घाण. ज्या माणसानं जात इतक्या उंचीवर नेली त्या माणसाच्या पोरीबाळींबद्दल बोलतो. धनंजय मुंडे, तुला एकदा नाक घासायला लावलं होतं, तू मला खेटायला येऊ नको, असले नपुंसक चाळे करू नको, समोरासमोर ये. एकतर तू जिवंत राहशील नाहीतर मी. चल बघू. त्या आरोपींजवळ यानं केलेले मेसेज आहेत, साधे call, FaceTime call, WhatsApp call आहेत. ज्या रात्री त्या आरोपीला धरलं त्या रात्री पावणे बारा वाजता हा धन्या मुंडे त्याच्याशी बोलला. आता एवढ्या रात्री हा आलतू फालतू माणसांचे फोन उचलतो का? याचा राजकारण नीचपणानं चाललाय. संपदाताई मुंडेबद्दल दोन तीन दिवस बोलला आणि मग कुठे गेला? आपले मुकदम सोडवू आणि तिकडच्या नेत्याला यात गुंतवू असा याचा प्लॅन, अशी टीकाही त्यांनी धनंजय मुंडेंवर केली. आता याच्यात गृह मंत्रालय, मुख्यमंत्री साहेब काय करतायत हे मला बघायचंय. अजितदादा, थोडं यात बारकाईने लक्ष घालून बघा. हा विषय तिन्ही नेत्यांनी सोडू नका, याच्या मुळात जा आणि याचा शेवट करा.
ज्यांना हे खोटं वाटेल त्यांनी तुमचा माणूस आमच्याकडे पाठवा, आम्ही पुरावा देऊ. भूतकाळात थोडं जा आणि सगळं बघा. एका नेत्यानेही हे सहज घेऊ नका. प्रत्येक समाजाच्या नेत्याने हे लक्षात ठेवा. याला चौकशीला घ्या. हा आरोपीशी बोलला आहे, प्रत्यक्ष भेटला आहे. या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचला आहे. गोळ्या खायला देण्याचा, गाडी अंगावर घालण्याचा, यानं घातपाताचा कट रचला आहे. याला चौकशीला घ्या. बाकीच्यांना सोडून दिलं तरी माझं काही म्हणणं नाही. आमच्या जनतेच्या कोर्टात हे सत्य समोर आलं आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी मुंडेंच्या चौकशीची मागणी केली. मला अशी गोष्ट कळाली की अमक्या अमक्याला मारणार आहेत. मी ते पोलिसांना सांगितलं. जे आरोपी आहेत ते बाकीचं सांगतील. आरोपींच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. गंगाधर काळकुटेंना यांनी धमकी दिली, डुकरासारखं उचलून नेतो आणि मारून टाकतो. हे लय मोठं टोळकं आहे. बीडमधली चार पाच नावं आहेत, सगळी षडयंत्र बाहेर येणार आहेत. दोन चार दिवसात मी तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग सुद्धा देतो. आता चौकशी सुरू असल्यानं मी संकेत पाळतोय. याच्यात आणखी अकरा बारा जण आहेत, पण पैसे कमवायच्या नादात मराठा बांधव कुठे चाललेत हे बघितलं पाहिजे असं म्हणत जरांगे पाटील यांनी आपण आणखी गौप्यस्फोट करणार असल्याचं सांगितलंय. आता या सगळ्या प्रकरणात जी नावं समोर आली त्यातलं एक नाव अमोल खुणे. अमोल खुणे हा बीडच्या गेवराईचा. मनोज जरांगे पाटील यांनी दोन हजार अकरामध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली होती. त्या शिवबा संघटनेचा अमोल सदस्य होता. तेव्हापासून तो मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. त्याची बीड, जालना या भागातली ओळख मनोज जरांगे पाटलांचा जुना सहकारी अशीच आहे. एप्रिल दोन हजार सतरामध्ये कोपर्डीच्या प्रकरणातल्या आरोपींना न्यायालयात सुनावणीसाठी घेऊन जात असताना शिवबा संघटनेच्या चार जणांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. हा हल्ला करणाऱ्यांमध्ये अमोल खुणेचा समावेश होता. या प्रकरणात त्याला न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. दोन वर्ष त्याला तुरुंगात सुद्धा राहावं लागलं होतं. त्यानंतर कोपर्डीच्या आरोपींवर शिवबा संघटनेच्या ज्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता त्यातल्या तीन कार्यकर्त्यांनी जरांगे पाटलांनी आम्हाला सहकार्य केलं नाही असा आरोप केला होता. तेव्हा अमोल खुणे यांनी माध्यमांच्या समोर येत आम्ही दोन वर्ष आत होतो तेव्हा दोन वर्ष मनोज जरांगे पाटील स्वतःच्या घरी गेले नाहीत. प्रत्येक तारखेला ते आमच्या सोबत यायचे. वकील, न्यायालय या सगळ्यात पाटलांनी आम्हाला मदत केली असा दावा केला होता. त्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये अमोल खुणे याच्यावर गेवराईत चार अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला होता. तेव्हा खुणे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत काम करत असल्यानं, तो मराठा समाजासाठी आंदोलन करत असल्यानं त्याच्यावर हल्ला झाला असा दावा करण्यात आला होता. त्यामुळे आता हाच अमोल खुणे कटात सहभागी का झाला असा प्रश्न विचारण्यात येतोय. धनंजय मुंडेही आता जरांगे पाटील यांच्या आरोपांना उत्तर देणार असल्याचं सांगण्यात येतंय. तर खासदार बजरंग सोनवणे यांनी कोणीही असला तरी सुपारी देणाऱ्याची चौकशी करून मकोका लावण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे काय बोलणार आणि पोलिसांच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.